पुरुष आणि स्त्रिया यांच्यातील नातेसंबंध हे मानवी समाजाचे मूलभूत घटकांपैकी एक महत्त्वाचा घटक आहे. पुरुष स्त्रियांबद्दल काय विचार करत असतील असा सलोख प्रश्न स्त्रीला नेहमीच पडत असतो. प्रत्येक व्यक्तीचे विचार वेगळे असू शकतात, परंतु काही सामान्य मुद्दे आहेत जे अनेक पुरुषांच्या मनात असतात. या मुद्द्यावर विचार केल्यास कदाचित आपण पुरुषांना अधिक समजूतदारपणे समजून घेऊ शकतो. समाजातील बदलामुळे पुरुषांच्या विचारसरणीतील बदल होत आहेत, ज्यामुळे नातेसंबंधाच्या स्वरूपातही परिवर्तन येत आहे. आधुनिक काळात पुरुष स्त्रियांबद्दल अधिक संवेदनशील आणि समजूतदार होत आहेत, ज्यामुळे नातेसंबंध अधिक मजबूत आणि स्थिर बनत आहेत. तसेच स्त्रियांबद्दलच्या त्यांच्या अपेक्षांमध्येही विविधता येत आहे, ज्यामुळे नातेसंबंधामध्ये नवीन आयाम जोडले जात आहेत. या सर्व गोष्टींचा विचार करून आपण नातेसंबंधांना अधिक समृद्ध आणि संतुलित बनवू शकतो. पुरुष स्त्रियांबद्दल काय विचार करतात? चला तर जाणून घेऊयात 10 महत्त्वाचे मुद्दे. आकर्षण. पुरुष ज्यावेळी प्रथमदर्शनी स्त्रीला पाहतात तेव्हा त्याचं लक्ष एकंदरीत त्यांच्या बाहेरील ॲपिरन्सकडे जातं. हे त्यांचं सौंदर्य, हसरा चेहरा, कपडे किंवा डोळ्याकडे आकर्षित होतात. त्यानंतर ते स्त्रीचा आत्मविश्वास, वागणूक आणि स्वभावाचेही निरीक्षण करतात. आत्मविश्वासाने भरलेली स्त्री पुरुषांना अधिक आकर्षक वाटू शकते. तसेच स्त्रींचा हसण्याची पद्धत, तिची चाल आणि तिच्या बोलण्याची शैलीही पुरुषांच्या आकर्षणाचे कारण बनू शकतात. अशा प्रकारे आकर्षण हे विविध घटकांवर अवलंबून असते, ज्यामुळे प्रत्येक पुरुषाची आवड वेगळी असू शकते. काही पुरुषांना साधेपणा आवडतो, तर काहींना ग्लॅमरस व्यक्तिमत्व आकर्षित करते. अशा प्रकारे आकर्षण हे केवळ बाह्य रूपावर नाही, तर आंतरिक गुणांवरही अवलंबून असते. तर पुरुष आधी बाह्य रूप आणि नंतर स्त्रीचे आंतरिक रूप पाहतात, त्यानंतर तिच्याविषयी मत तयार करतात. भावनिक आदर. पुरुषांना त्यांच्या आयुष्यातील समस्या आणि तणावामध्ये भावनिक आधाराची गरज असते. ते स्त्रियांकडून समजूतदारपणा, सहानुभूती आणि प्रोत्साहनाची अपेक्षा करतात. अनेकदा समाजात पुरुषांना त्यांच्या भावनांची अभिव्यक्ती करण्यास मर्यादा येतात. पुरुष कितीही दुःख झाला तरी स्त्रियाप्रमाणे रडून आपण आपलं दुःख व्यक्त करू शकत नाहीत, ज्यामुळे ते आपल्या भावना दडपून ठेवतात. अशा परिस्थितीत त्यांना एक असा साथीदार हवा असतो जो त्यांच्या भावना समजून घेईल आणि त्यांना व्यक्त होण्यासाठी सुरक्षित वातावरण देईल. भावनिक आधारामुळे पुरुषांचा आत्मविश्वास वाढतो आणि ते आपल्या आव्हानांना सामोरे जाण्यास सक्षम होतात. त्यामुळे नातेसंबंधामध्ये भावनिक आधार अत्यंत महत्त्वाचा ठरतो. स्त्रीच्या सहानुभूतीमुळे पुरुषांना येणारे आव्हान समोर जाण्यास बळ मिळते. तसेच भावनिक आधारामुळे नातेसंबंधामध्ये विश्वास आणि आपुलकी वाढते. अशा प्रकारे भावनिक आधार नातेसंबंधाच्या स्थैर्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. म्हणूनच पुरुष स्त्रियांकडून भावनिक आधाराची अपेक्षा करीत असतात. कौटुंबिक आणि समाजातील वागणूक.
काही पुरुष पारंपरिक विचारामुळे स्त्रियांना घराची देखभाल करणारी आणि मुलांची काळजी घेणारी भूमिका देतात, तर काही पुरुष आधुनिक विचारांनी प्रेरित होऊन स्त्रियांना स्वावलंबी आणि स्वतंत्र पाहतात. पुरुषांचे सामाजिक आणि कौटुंबिक भूमिकेबद्दलचे हे दृष्टिकोन त्यांच्या कुटुंबातील संस्कार, त्यांचं शिक्षण आणि समाजातील बदलांवर अवलंबून असतात. उदाहरणार्थ, काही पुरुषांना स्त्रिया घरकाम आणि मुलांच्या संगोपनात अधिक गुंतलेल्या पाहायला आवडतात, तर काहींना स्त्रिया व्यावसायिक क्षेत्रात यशस्वी होताना पाहायला आवडतात. काहींना त्यांना मॉडर्न पाहायला आवडतं, तर काहींना वाटतं की त्यांनी सिंपल आणि साधं राहावं. काहीचं म्हणणं असतं की घरातल्या मोठ्यासमोर तू व्यवस्थित ट्रेडिशनल कपड्यामध्ये राहा, इतर वेळी तुला आवडतं ते घाल. या विविध दृष्टिकोनामुळे नातेसंबंधामध्ये समतोल साधणं आवश्यक ठरते. समाजातील बदलामुळे पुरुषांच्या विचारामध्ये परिवर्तन येत आहे. आधुनिक काळात अनेक पुरुष स्त्रियांना त्यांच्या करिअरमध्ये प्रोत्साहन देतात आणि त्यांना स्वतंत्रपणे प्रगती करण्याची संधी देतात. तसेच घरकाम आणि मुलांच्या संगोपनातही मदत करतात, ज्यामुळे नातेसंबंधामध्ये समतोल आणि समजूतदारपणा वाढतो. हल्ली बऱ्याच पुरुषांना त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी बायको हवी असते. बदलत्या स्पर्धात्मक युगात झालेला हा बदल चांगलाच आहे. बौद्धिक साथीदार. पुरुषांना अशा स्त्रिया आवडतात ज्यांच्याशी ते विविध विषयांवर चर्चा करू शकतात आणि ज्यांच्याकडून नवीन माहिती मिळवू शकतात. बौद्धिक संवादामुळे नातेसंबंधात नाविन्य आणि उत्सुकता टिकून राहते. उदाहरणार्थ, एकत्र वाचन, नवीन विषयावर चर्चा किंवा सांस्कृतिक कार्यक्रमांना उपस्थिती राहणे, नाटक पाहणे किंवा नाटक पाहणे, बातम्या पाहून त्यावर चर्चा करणे, यामुळे नातेसंबंध अधिक समृद्ध होतात. तसेच बौद्धिक साथीदारामुळे आपल्या विचारांना मिळती जुळती स्त्री आपल्या आयुष्यात आहे याचे समाधान मिळते. विचार, ध्येय सारे जुळल्यामुळे दोघांनी एकत्र राहण्यास सुख मिळतं. विश्वासार्हता आणि प्रामाणिकपणा. पुरुषांना त्यांच्या जोडीदारांकडून प्रामाणिकपणा आणि विश्वासार्हतेची अपेक्षा असते. ते नात्यात पारदर्शकता आणि एकमेकांवरील विश्वासाला महत्त्व देतात. प्रामाणिक संवादामुळे नात्यातील गैरसमज दूर होतात आणि संबंध अधिक मजबूत होतात. विश्वासार्हता आणि प्रामाणिकपणा हे नात्यांच्या स्थैर्यासाठी अत्यंत महत्त्वाचे घटक आहेत. जेव्हा दोन्ही जोडीदार एकमेकांशी प्रामाणिक असतात, तेव्हा नात्यात विश्वास वाढतो आणि ते अधिक दृढ बनते. पुरुषांना जसं वाटतं की आपली पत्नी आपल्याशी पूर्ण प्रामाणिक असावी, तसंच स्त्रीलाही आपला पती प्रामाणिक आहे आणि विश्वास ठेवण्यास पात्र असावा असं वाटतं. नवरा बायको एकाच रथाची दोन चाके आहेत. एक निखळला की रथ कोसळणारच. म्हणून दोघांनी एकमेकांवर असणारा विश्वास टिकवणं, एकमेकांना साथ देणं गरजेचं असतं.
आदर आणि स्वातंत्र्य. पुरुषांना त्यांच्या जोडीदारांकडून, सहकारीकडून किंवा मैत्रिणीकडून आदराची अपेक्षा असते. ते आपल्या निर्णयाचा आदर होईल आणि स्वतःची ओळख जशी आहे तसंच आपल्याला स्वीकार होईल अशी अपेक्षा करतात. नवरा बायको यांच्या नात्यामध्ये दोन्ही व्यक्तींनी एकमेकांच्या स्वातंत्र्याचा आदर करावा, ज्यामुळे संबंध अधिक संतुलित आणि आनंदी राहतात. आदर आणि स्वातंत्र्य हे नात्यातील संतुलन राखण्यासाठी आवश्यक आहे. जेव्हा दोन्ही जोडीदार एकमेकांच्या स्वातंत्र्याचा आदर करतात तेव्हा नात्यात समतोल आणि समजूतदारपणा वाढतो. नाहीतर नवरा म्हणतो की मला आदर दे आणि बायकोला शिव्यांचे लाखोली वाहत असतो. असा नवरा आदरास पात्र नक्कीच नाही. हेच बायकोच्या बाबतीतही लागू होते. नवऱ्याने आपल्याला आदर द्यावा असं वाटतं असले तर तिनेही आपल्या पतीशी प्रेमाने आदराने वागावे. भावनिक स्थैर्य. पुरुषांना त्यांच्या जोडीदारांकडून भावनिक स्थैर्याची अपेक्षा असते. ते अशा व्यक्तीला पसंत करतात जी आव्हानात्मक परिस्थितीशी खंबीर राहतात आणि समस्यांना सामोरं जाण्यास सक्षम असते. भावनिक स्थैर्यामुळे नात्यात आधार निर्माण होतो आणि दोन्ही जोडीदारांनी एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजण्यास, सांभाळून घेण्यास मदत होते. भावनिक स्थैर्य नात्यातील तणाव कमी करतो आणि दोन्ही जोडीदारांना एकमेकांना समजून घेण्यासाठीही महत्त्वपूर्ण आहे. जेव्हा जोडीदार भावनिकदृष्ट्या स्थिर असतो तेव्हा नात्यातील आव्हाने अधिक सहजतेने हाताळली जाऊ शकतात. सामाजिक समजूतदारपणा. पुरुषांना त्यांच्या जोडीदारांकडून सामाजिक समजूतदारपणाची अपेक्षा असते. ते अशा व्यक्तीला पसंत करतात जी त्यांच्या मित्रपरिवार, कुटुंब आणि सामाजिक वर्तुळात सहजतेने मिळू शकते किंवा मिसळू शकते. सामाजिक समजूतदारपणामुळे नात्यातील दोन्ही व्यक्तींच्या आयुष्यात संतुलन राखले जाते आणि संबंध अधिक समृद्ध होतात. जेव्हा जोडीदार समाजात वावरताना आत्मविश्वासू, प्रेमळ, विनयशील असतो तेव्हा नात्यातील प्रेम अधिक समृद्ध होते. आवडीनिवडीची जुळवाजुळवी. पुरुषांना त्यांच्या जोडीदारांसोबत काही समान आवडी आणि छंद असावेत अशी अपेक्षा असते. यामुळे नात्यातील बांधिलकी वाढते आणि दोन्ही व्यक्तींना एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजण्यास मदत होते. समान आवडीमुळे नात्यातील आनंद आणि समाधान वाढते. जेव्हा दोन्ही जोडीदारांकडून आवडी जुळतात तेव्हा ते एकमेकांसोबत अधिक वेळ घालवू शकतात. भविष्यातील दूरदृष्टिकोन. पुरुषांना त्यांच्या जोडीदारांकडून भविष्याबद्दलची स्पष्ट दृष्टी आणि उद्दिष्टांची अपेक्षा असते. ते अशा व्यक्तीला पसंत करतात जी आपल्या आयुष्याच्या उद्दिष्टांबद्दल स्पष्ट असते आणि त्यासाठी प्रयत्नशील असते. भविष्याची दृष्टी असलेल्या जोडीदारामुळे नात्यात स्थैर्य आणि दिशा येते, ज्यामुळे दोन्ही व्यक्ती एकत्रितपणे आपल्या दृष्टीकडे, उद्दिष्टांकडे वाटचाल करू शकतात.
जेव्हा दोन्ही जोडीदार आपल्या उद्दिष्टांबद्दल स्पष्ट असतात, तेव्हा ते एकत्रितपणे आपल्या उद्दिष्टांकडे वाटचाल करू शकतात. उत्तम ध्येय असेल तर सवयी तशाच होतात. मित्रांनो, पुरुषांच्या स्त्रियांबद्दलच्या विचारांमध्ये विविधता असली तरी काही सामान्य अपेक्षा आणि गुणधर्म आहेत ज्यांना ते महत्त्व देतात. आकर्षण, भावनिक आधार, बौद्धिक साथीदार, विश्वासार्हता, आदर, भावनिक स्थैर्य, सामाजिक समजदारपणा, आवडीनिवडींची जुळवाजुळवी आणि भविष्याची दृष्टी हे असे काही महत्त्वाचे घटक आहेत जे मला वाटतं प्रत्येक पुरुष स्त्रीच्या बाबतीतही विचार घेत असेल. नातेसंबंधामध्ये या गुणधर्माचे जोपासना केल्यास दोन्ही जोडीदारांना एकमेकांना अधिक चांगल्या प्रकारे समजण्यास आणि नात्याला अधिक मजबूत करण्यास मदत होते. समजूतदारपणामुळे संवाद आणि परस्पर आदर यांच्या आधारे नातेसंबंध अधिक समृद्ध आणि संतुलित होऊ शकतात. नात्यातील दोन्ही व्यक्तींनी एकमेकांच्या अपेक्षा आणि भावनांचा आदर केल्यास नक्कीच प्रेम वृद्धिंगत होते. मित्रांनो, दररोज विविध सकारात्मक विचारांसह आपण भेटत असतो. तुमच्या जीवनही असेच सकारात्मक विचारांनी भरून जावं. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा, आकांक्षा पूर्ण होत. तुम्हाला सुख समृद्धी लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजचे विचार जर तुम्हाला आवडले असतील तर आणि जर पटले असतील तर कृपया व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.